चिखलीकरांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि पिरिप अशा युतीचे नगराध्यक्ष म्हणून पंडितदादा यांचा आज पदग्रहण सोहळा अतिशय दिमाखात पार पडलेला आहे. चिखली शहरातल्या सर्वसामान्य जनतेला आदरणीय देवाभाऊंच्या आशीर्वादाने जे आश्वासनं आम्ही दिलेले आहेत त्या आश्वासनांची पूर्तता करण्याचा क्षण किंवा दिवस हा आजचा आहे. आजपासून तर पुढचे पाच वर्ष चिखली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, चिखली शहरातल्या सर्वसामान्य जनतेच्या सम-, नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी ही नगरपालिका, या नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष म्हणून पंडितदादा आणि युतीचे आमचे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व नगरसेवक हे त्या ठिकाणी दिवस रात्र सेवा करणार आहेत, आश्वासनाची पूर्तता करणार आहेत आणि विकास कामांच्या माध्यमातून जे जे कामं आम्ही करणार आहोत आणि त्या कामांमध्ये कुठल्याही पद्धतीने चुकीच्या कामाला कुठेही संरक्षण दिलं जाणार नाही. मग तो ठेकेदार आमच्याशी निगडीत जरी असला तरी त्या ठिकाणी संरक्षण न देता योग्य पद्धतीने काम कसं होईल ही जबाबदारी त्या ठिकाणी आम्ही सर्वांनीच घेतलेली आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही नगरपालिका भारतीय जनता पार्टी शिवसेनेची नगरपालिका अतिशय निस्वार्थ भावनेने चिखलीकरांची सेवा त्या ठिकाणी करणार आहे. या नगरपालिकेचं ध्येय स्वच्छ, सुंदर आणि हरित चिखली त्या ठिकाणी राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेची जी पहिली बैठक होणार आहे त्या पहिल्याच बैठकीमध्ये जे आश्वासन आम्ही दिलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, भूमिगत गटार योजना, राहिलेल्या समाज बांधवांचे समाज भवन आणि सोबतच चिखली शहरातल्या लोकांची तहान भागवण्यासाठी जी नळ योजना चालू आहे त्या नळ योजनेचं जलद गतीने काम आणि सोबतच वायझाडीच्या तलावाचं सौंदर्यीकरण ह्या सगळ्या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या चिखलीकरांच्या वतीने नवीन नगराध्यक्षांना आणि संपूर्ण त्यांच्या नगरसेवकाच्या टीमला मनापासून शुभेच्छा देते आणि या खुर्चीच्या माध्यमातून चिखलीकरांची सेवा कुठलंही जात पात कुठलीही विचारधारा न बघता संपूर्ण चिखली शहराची सेवा आपल्याला करायची आहे आणि अशाच पद्धतीने आपण कामकाज करावं अशा त्यांना शुभेच्छा देते.